नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. अगदी अल्पवधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. मालिकेमध्ये काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी या पात्रांसह रम्याची भूमिका साकारून अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी सुद्धा प्रसिद्धी झोतात आली आहे. मात्र अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. कश्मीराने नुकताच तिच्या आयुष्याच्या खडतर प्रवासाबद्दल खुलासा केला आहे, जो अजूनही कुणाला माहीत नाही. अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी म्हणाली, मी जवळपास चार वर्षाची असतानाच माझ्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे अगदी जन्माला आल्यापासूनच माझा शिक्षणासाठी आणि खाण्यापिण्यासाठी संघर्ष सुरू होता. दिवसभर शाळा झाली की रोज काहीतरी काम करायचं, पण पाच सहा वर्षाची असताना आपल्याला कोणी नोकरीला ठेवत नाही, पण शेजारी वगैरे कोणी असेल तर एखादी गोष्ट आणली तर तुला खायला देईल असे ते मला म्हणायचे आणि दिवसभर मी त्या आशेमध्ये राहायचे. ते दिवसही मी पाहिले आहेत. पुढे कश्मीरा म्हणाली, हॉटेलमध्ये बायका काम करायच्या, तिथे सगळं संपल्यावर शिल्लक राहिलेल्या गोष्टी त्या डब्यात भरून घरी घेऊन जायच्या. त्यांच्याकडून मग माझी आई दहा पंधरा रुपयाला तो डबा विकत घ्यायची, जो दोन दिवसातून एकदाच आम्हाला मिळायचा. पोटाला अन्नाची सवयच नव्हती, कारण तेव्हा अन्न मिळालंच नाही. माझा सराफ कट्ट्यातील जन्म आहे, त्यामुळे सोनारांच्या दुकानात जायचं आणि वर्गणी गोळा करायची, त्यातून मी माझं शिक्षण पूर्ण केलं आहे. असा सर्व संघर्ष करत मी इथपर्यंत पोहोचली आहे, असे अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी म्हणाली. तर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.